कसे पकडले गेले महाराज आणि नेमकं त्याच्यामध्ये मार्ट फ्रान्सिस मार्टिननी काय सांगितलंय की काय काय झालं, कोणाकोणाचा हात होता, कोण कोण होतं त्यावेळेला की ज्यांनी फितुरी केली, ज्यांच्यामुळं छत्रपती संभाजी महाराजांना इतक्या वेदना सहन कराव्या लागल्या?
आक्रमण त्यावेळेला सुरू होतं स्वराज्यावर.
हम्म.
त्यानं विजापूरचं जे राज्य होतं ते जिंकून घेतलेलं होतं.
हम्म. हम्म.
त्यानं हैदराबादचं जे कुतुबशहाचं राज्य होतं ते जिंकून घेतलेलं होतं.
हम्म.
आणि संभाजी महाराजांच्या स्वराज्याचं त्यावेळेला नेतृत्व करत होते, छत्रपती होते.
हम्म.
आणि चोहो बाजूनं औरंगजेबानं या मराठ्यांच्या स्वराज्यावर हल्ला चढवलेला होता.
हम्म.
आणि संभाजी महाराज जीन तख्त तख्त जीन करून, म्हणजे घोड घोड्याचं खोगीर हेच सिंहासन असं समजून तंजावर पासून, म्हणजे इकडं जिंजी किल्ल्यापासून ते इकडं कल्याणपर्यंत सतत दौड करून मोगलांना जेरीस आणत होते.
हम्म. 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 हम्म.
सोळाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये अं, परत एक फितुरीचा कट झाला होता स्वराज्याच्या विरुद्ध, संभाजी महाराजांच्या विरुद्ध.
हम्म. बर.
आणि त्या कटामध्ये संभाजी महाराजांनी प्रल्हाद मिराजी या सर कारकुनाला पकडलेलं होतं.
हम्म. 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 बर.
त्या कटामध्ये
हम्म.
परत त्या कट झाल्या झाल्या शिर्क्यांनी
हम्म. हम्म.
कवी कलशाचं आणि शिर्क्यांचं भांडण झालं.
हम्म.
येदेशा कॉलेजली नोंद आहे.
हम्म.
आणि शिर्क्यांनी कवी कलशाचा पराभव केला म्हणून संभाजीराजे रायगडावरून विशाळगडावर आले, पन्हाळा विशाळगड भागात. त्यांनी शिर्क्यांचा पराभव केला आणि त्यांना पळवून लावलं.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर संभाजी महाराज हे संगमेश्वर मुक्कामी होते.
हम्म. हम्म.
संगमेश्वर हे शृंगारपूर म्हणजे जी त्यांची सासरवाडी होती संभाजीराजांची, शृंगारपूर शिर्क्यांचं ते गाव त्याच्या जवळ आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि ते संगमेश्वर हे ज्या ठिकाणी संभाजी महाराज राहिलेले होते ते ठिकाण हे स्वराज्यातला जो मार्ग होता रायगडावरून राजधानीकडून पन्हाळ्यावर यायचा किंवा राजधानीकडून गोव्याकडे जाण्याचा, त्या मार्गावरच एक प्रमुख ठिकाण होतं.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणून छत्रपतींनी त्या ठिकाणी राजवाडा बांधलेला होता.
अच्छा.
आणि त्या ठिकाणी काही दिवस राहून संभाजी महाराज रयतेची
हम्म. हम्म.
आता संगमेश्वरचा आणखी एक आणखी एक भाग आपल्याला लक्षात घ्यावा लागतो.
हम्म.
संगमेश्वर हे ज्याला हत्तीच्या पायी संभाजीराजांनी दिलं त्या अण्णाजी दत्तोच्या कुलकर्णी वतनाचं गाव आहे.
हम्म. अच्छा.
इतकंच नाही तर देश कुलकर्णी पद म्हणजे कुलकर्णी पद त्या गावात आणि दुसऱ्या गावात त्याच्याकडे होतं आणि त्या परि ते जे काय तो सगळा परगणा होता त्या परगण्याचं देश कुलकर्णी सुद्धा अण्णाजी दत्तोकडे होतं.
हम्म. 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 हम्म.
पण अण्णाजी दत्तोला आपल्याला माहिती आहे हत्तीच्या पायी दिलं, पण त्याची जी त्याचा जो कंपू होता तो सगळा त्या परिसरात त्यावेळेला असण्याची शक्यता आहे.
हो. हम्म. हम्म.
इतकंच नाही तर प्रल्हाद मिराजी सारखा सरकार कुणाला संभाजी महाराज कैदेत ठेवतात, म्हणजे एक मोठा फितुरी कट त्याच वेळेला झालेला होता.
हम्म. हम्म.
आणि त्याच वेळेला पन्हाळा किल्ला जिंकण्यासाठी औरंगजेबानं शेख निजाम मुकर्रब खान नावाचा जो हे सरदार होता, शेख निजाम हैदराबादी त्याला म्हणायचे, त्याला पन्हाळ्याच्या परिसरात लावून दिलं होतं.
हम्म. हम्म.
वीस पंचवीस हजारचं सैन्य त्याच्याकडे होतं.
हम्म.
आणि या शेख निजामला फितुरांनी खबर दिली, जसं मार्टिन म्हणतोय तसं, आणि त्यानं अचानक कोल्हापूर ते संगमेश्वर अशी दौड तीन दिवसामध्ये मारली आणि अचानक छापा टाकला आणि संभाजी राजांना जेर केलं.
हम्म. हम्म.
पण या जेर होण्याच्या मध्ये संभाजी महाराजांच्या बरोबर सरसेनापती संताजी घोरपडे नंतर जे झाले त्यांचे पिताजी, त्यांची मुलं तिथं होती, त्या घोरपडेंनी आणि जवळजवळ तीनशे चारशे मावळ्यांनी जोराचा प्रतिकार सुद्धा केला, मोठं रणकंदन माजलं, स्वतः महाराज सुद्धा तिथं लढलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यानंतर संभाजीराजे मुकर्रब खानाच्या हाती लागले.
हम्म. हम्म.
तिथून मुकर्रब खानाकडून बहादूरगडापर्यंत जात होते. त्या रस्त्यामध्ये आपल्याकडं जे शिराळा गाव आहे त्या शिराळ्यामधल्या आप्पा शास्त्री दीक्षित आणि तिथल्या तुळाजी शितोळे, जोत्याजी केसरकर इथं त्यांनी संभाजी महाराजांना सोडवायचा प्रयत्न केला आहे.
हो. हम्म. हम्म. हम्म.
आता ही संभाजी महाराजांची फितुरी जी आहे, संभाजी महाराजांना पकडून देण्याची, या विषयीची जी सगळी साधना आहे त्याच्यामध्ये दोन तीन लोकांच्याकडं संशयाची सुई जाते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये रंगनाथ स्वामी म्हणून आहेत, जे रामदास स्वामींचे शिष्य होते, ते त्यावेळा तिथं होते.
हम्म. हम्म.
अ समर्थ गेल्यानंतर ती जी काही शिष्यांची दोन्ही भांडणं लागली, त्याला दिवाकर गोसावींच्या बाजूनं संभाजी महाराजांनी निकाल दिला होता आणि उद्धव गोसावीच्या बाजूचे असणारे रंगनाथ स्वामी आणि उद्धव गोसावी हे थोडेसे नाराज होते.
हम्म. हम्म.
ही मंडळी तिथं होती. इतकंच काय तर संभाजी महाराजांचं जे सगळं सैन्य होतं ते सुद्धा त्यांच्या बरोबर होतं, पण त्यांना काही दिवस मुक्काम करत असल्यामुळे त्यांनी ते पुढे पाठवलेलं होतं. आणि ही खबर, या ज्या सगळ्या खबरी आहेत त्या औरंगजेबाचं हेर खातं तर देत होतच, पण त्याचबरोबर ही खबर मुकर्रब खानाला आणि औरंगजेबाला कुणी दिली याच्याविषयीचा पहिला फर्स्ट हँड पुरावा हा मार्टिन आपल्याला देतोय.
अच्छा.
आणि मार्टिन लिहितो, स्पष्ट लिहितोय की संभाजी राजेला त्याच्या ब्राह्मण सर कारकुनांनी पकडून दिलं, त्यांचा आणि या मोगलांचा अंतर्गत सूत जुळलेलं होतं, हे त्यानं लिहिलेलं आहे. आता मार्टिन कोण आहे तर तो पॉंडिचेरीचा फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीचा तो गव्हर्नर आहे. त्याचं आणि शिवाजी महाराजांचे म्हणजे त्याचे आणि अण्णाजी दत्तचे सुद्धा कम्युनिकेशन एकेकाळी झालेले होते शिवाजी महाराजांच्या काळात. त्याचे आणि आपल्या सुभेदार होता आपला जिंजीचा, त्याचे कम्युनिकेशन आहे. त्याचं एक काउंटर राजापूरला आहे. संगमेश्वर आणि राजापूर किती जवळ आहे आपल्याला माहित आहे. त्या काउंटरवरनं त्याला खबर गेलेली आहे आणि त्याला बाकीच्या त्याच्या सूत्रांनी खबर दिली आणि त्यानं ती नोंद करून ठेवली स्वतःच्या डायरीमध्ये. आता ही नोंद मी नाही सांगितली मार्टिनला करायला की असं असं लिहिली, ती इतिहासाची नोंद आहे. ती नोंद मी ज्या वेळा समोर आणली सगळ्या या संशोधकांचा आधार घेऊन, त्यानंतर मी ब्राह्मण द्वेष्टा आहे अशी भावना जर ब्राह्मण समाजातल्या काही लोकांच्या मध्ये निर्माण होत असेल आणि ते मला ट्रोल करायचा पहिल्यांदा प्रयत्न केला, खूप शिव्या द्यायचा सोशल मीडियातनं प्रयत्न केला आणि शेवटी काल रात्री या महाप्रतापी माणसानी फोन करून मला शिव्या दिल्या असत्या तर तो भाग वेगळा होता, पण शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांच्या बद्दल जी वक्तव्य केली, मराठा समाजाबद्दल जी वक्तव्य केली, ही अत्यंत म्हणजे ती क्लेशदायक आहेत माझ्यासाठी. आणि त्यामुळे हा इतिहास बघा, इतिहास इतिहास असतो, त्याच्यामध्ये परत हरजीराजे महाडकांनी जिंजी किल्ल्यावर केसू त्रिमलला सुद्धा अटक केलंय संभाजीराजेंना पकडल्यानंतर, म्हणजे ते का केलं, असे अनेक प्रश्न आहेत ना. रायगडावर राजाराम महाराजांना गादीवर बसवल्यानंतर येसाजी आणि सोमाजी फर्जंदांना कडेलोट करून हे केली, शिक्षा दिली राजाराम महाराजांनी. हे प्रश्न आहेत, या अनेक असे प्रश्न इतिहासाच्या ह्याच्यामध्ये असतात जे अजून पुराव्याच्या अभावी सुटलेले नाहीये. आता मार्टिनचा पुरावा मी महत्वाचा का मानतो, तर जसा मार्टिन त्या वेळेला होता आपल्याकडं हे परकीय लिहिणारा, तसा इंग्रज सुद्धा होते. इंग्रजांनी सुद्धा एका ह्याच्यामध्ये अशाच पद्धतीची नोंद करून ठेवलेली आहे. दुसरं, पण त्याच्याविषयीची जी त्या एक सोळाशे एकोणनव्वदची त्या घटनेसंदर्भातली अजून साधनं जी सापडायला पाहिजेत परकीय लोकांच्या मध्ये, ती सापडलेली नाहीत किंवा उजेडात आलेली नाहीत. माझ्या अभ्यासानुसार इंग्रजीची साधनं फॅक्टरी रेकॉर्ड्स आहेत त्यावेळेचे, संभाजी महाराजांच्या काळातले, त्या घटनेबद्दलचे, ते जाळले गेलेले आहेत अठराशे ऐंशीच्या दशकामध्ये. त्याच्याविषयी कमिशन सुद्धा बसवलेलं होतं इंग्रजांनी, कुणी जाळले, काय झाले मुंबईमधले. अखबारात जे आहेत मोगल दरबाराचे, त्याच्यामधले ते नेमके त्याच वेळेचे मिळत नाहीत. पोर्तुगीजांची जी संदर्भ साधना आहे, जी मराठ्यांच्या इतिहास जरी ती परकीय असेल तरी मराठ्यांच्या इतिहासासाठी महत्वाची आहेत, ती बाकीच्या याची मिळतात, ती संदर्भ साधना अजून उजेडात आलेली नाही किंवा ती मिळत नाहीत. आम्ही शोध घ्यायचा प्रयत्न केला, ती मिळत नाहीत. पिसुर्लेकरांनी सुद्धा मांडलेली नाही आणि ती कुठं आर्काइव्ह मध्ये सापडत नाहीत. म्हणजे त्यावेळीचीच त्यावेळीचीच नेमकी. दुसरं, डसांची साधनं त्यावेळीची नेमकी मिळत नाहीत, ते वेंगुर्ल्याला होते. अशी एकाच घटनेबद्दलची वेगवेगळ्या आर्काइव्ह मध्ये किंवा ती गाय याच आपल्याला माहित आहे की आचार्य अत्रेंनी त्यांच्या पुस्तकामध्ये एका कुलकर्णी नावाच्या व्यक्तीनं मंडळामध्ये कशा पद्धतीनं नाना फडणवीसाच्या रखेलींची यादी एका संशोधकानं गिळून टाकली हे लिहिलेलं आहे. आता आचार्य अत्रे सुद्धा मग ब्राह्मण दृष्टी होतील का? हा इतिहासाचा अभ्यासाचा एक भाग आहे आणि त्यामुळं ज्या पद्धतीनं मी इतिहासाचा अभ्यास करतो आणि इतिहास समोर आणतो ते कदाचित काही लोकांना आवडत नाही. सगळेच ब्राह्मण समाजातील लोक तसं नाहीत. मला आज सुद्धा खूप जणांचे मेसेज आलेले आहेत. पण काही जी सनातनी वृत्तीची लोक आहेत, जी वर्णवर्चस्ववादी वृत्तीची लोक आहेत, या या आता जे फोन आलेला तशा त्या व्यक्तीसारखी, तशी लोक ही अजूनही प्राचीन काळातून मध्ययुगातून बाहेर निघालेली नाहीत. त्यांना अजूनही आपणच सर्वश्रेष्ठ आहोत, इतिहासाचा अभ्यास आपणच करावा किंवा आपल्याच समाजातल्या लोकांनी मांडलेला इतिहास हा सगळ्या समाजाने स्वीकारावा, अशी एक त्यांची धारणा आहे. ती धारणा माझ्या मनाला पटत नाही. आणि लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेनुसार आपण स्वतंत्र नागरिक आहोत, त्याच्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचार करायचा अधिकार दिलेला आहे, मांडणीचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे हे जे काय ह्यांचं वर्णवर्चस्ववादी इतिहास मांडणी आहे ती मला मान्य नाही. आणि म्हणून जे पुरावे सांगतील, उद्या जर मार्टिननं तिथं मरा ब्राह्मणांच्या ऐवजी मराठा शब्द टाकला असता तर तोही मी सांगितला असता, कारण तसं लपून ठेवायचा संबंध नव्हता.
पण म्हणजे आता आम्ही खंडोजी खोपडेंना शिवाजी महाराजांनी शिक्षा दिली, खंडोजी खोपडेला तर एक हात एक पाय तोडला, हे लिहितोय, बोलतोय, सांगतोय, रांझ्याच्या पाटलाचा चौरंग केला हे सांगतोय आम्ही.
हम्म. हो. हो.
त्यावेळेला आम्हाला पाटलाला शिक्षा दिली म्हणून कुठल्या मराठ्याच्या मनामध्ये दुःख भावना तयार होत नाही किंवा त्याला काय असं वाटत नाही की हा जातीवादी बोलतोय म्हणून.
हम्म.
फक्त याच समूहातल्या काही लोकांना असं वाटतंय, ह्याच्या विषयावर आपण आता काही करू शकत नाही, पण जो सत्य इतिहास आहे तो आपल्याला मांडावा लागेल.
हम्म.